माझा पण फार गोंधळ झालाय, मला पण कळत नाहीये. I love you बोलायचं होतं कोणाला आणि बोलतोय कोणाला असं झालंय माझं.
मला असं वाटलं की त्यांनी मलाच कबुली दिली आहे. मी तर प्रेम करतेच आहे त्याच्यावर.
तारिणी युवराज आणि निशीचं लग्न मोडण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. पहिल्यांदा टेलिव्हिजनमध्ये होत असेल की एक बहीण तिच्या बहिणीचं लग्न मोडण्याचा प्रयत्न करते.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. युवराज आणि निशीचं लग्न आहे आणि त्या लग्नासाठी जे सगळे मंडळी तयार आहेत हे माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त, छान.
एकदम बढिया. तू कशी आहेस?
मी खूप छान आहे.
मस्त.
पण मला सगळ्यात आधी केदारला विचारायचं आहे, प्रेम कोणावर आम्हाला दिसतंय आणि कबुली कोणाला देतोयस, हे सगळं काय, हा सगळं काय सध्या सुरू आहे तुझं?
ॲक्च्युली माझा पण फार गोंधळ झालाय, मला पण कळत नाहीये. I love you बोलायचं होतं कोणाला आणि बोलतोय कोणाला असं झालंय माझं. पण कळेल, म्हणजे शुद्धीवर आल्यानंतर कळेल मला की मी नेमकं काय केलंय ते. <chuckles>
पण मला सांग आता, तू तर त्याच्या प्रेमात होतीस हे आम्हाला वाटतच होतं, कबुली मिळाली, आता हवेत गेली आहेस डायरेक्ट?
ॲक्च्युली असंच झालंय, हवेतच गेले आहे. कारण मला मला असं वाटलं की त्यांनी मलाच कबुली दिली आहे. सो बघू आता पुढे काय होणार आहे, तो कसं रिॲक्ट करणार आहे आणि माझं प्रेम कसं दिसणार आहे. मी तर प्रेम करतेच आहे त्याच्यावर.
खरं तर आम्हाला जिचे रिॲक्शन ऐकायचे तिच्याकडनंच ऐकूया. हे
तिला या सगळ्याचा गंधच नाहीये, पण she is not here.
पण समजल्यावर काय होईल?
तिचं वेगळंच जग चाललंय, <laughs> तिला वेगळ्याशीच घेणं देणं आहे. तिला फक्त गुलाबवर कॉन्सन्ट्रेट करायचंय, त्याला पकडायचंय, युवराज सोबतचा जो मॅन आहे त्याला सुद्धा पकडायचंय. सो तिला ह्या सगळ्या उसके पास टाइम ही नहीं है इसके लिए. <laughs>
पण जेव्हा समजेल हे असं सध्या सुरू आहे तुझ्या मागे, तेव्हा काय रिॲक्शन असेल तारिणी?
मला नाही माहिती, म्हणजे मला ऑनेस्टली नाही माहिती की तारिणी काय रिॲक्ट करणार आहे या सगळ्याला. तिच्यासाठी आत्ता अच्छा ओके, आपल्या बहिणीला हा मुलगा आवडतोय, हा आपला सगळ्यात जास्त जवळचा मित्र आहे, या दोघांना मी खूप जवळून ओळखते, सो हे चाललंय, हे छान चाललंय, हेच आहे तारिणीचा पॉईंट ऑफ व्ह्यू. सो तिला ती उलट चिडवा चिडवी चालू आहे तिची केदार की नाही नाही चालू दे चालू दे, तुमचं छान चाललंय वगैरे.
हां, सारखी तेच चालू.
सो ती कम्प्लिटली या झोनमध्ये आहे.
येस, पण केदार कधी प्रेमाची कबुली देशील असं वाटतंय तुला?
मला तर हां, म्हणजे ते घाबरून प्रेमाची कबुली देण्याची मजा आता मला जी वाटतीये ती पण मला लवकरात लवकर.
की घाबरतच राहणार आहे?
पण मला असंही वाटतं की खरंच त्याला कबुली द्यायची वेळ येईल का, का त्या आधीच काहीतरी घडेल मालिकेमध्ये.
अरे बापरे, अरे बापरे, <chuckles> खूप मोठी हिंट आहे तर मला. <laughs>
मला सांगा आता, हे लग्न एक जण वाटतं खूप एन्जॉय करताय आणि दोघं जण नुसती कामं करतायत. काय आता काय ठरवलंय की गुलाबला इथेच पकडायचं आणि सगळं सत्य समोर आणायचं, आणि युवराज बद्दल जे सत्य समजलंय आणि शेवटी बहिणीचं लग्न आहे, काय सध्या तारिणी करणार आहे?
तारिणी युवराज आणि निशीचं लग्न मोडण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. म्हणजे मला असं वाटतं असं पहिल्यांदा टेलिव्हिजनमध्ये होत असेल की एक बहीण तिच्या बहिणीचं लग्न मोडण्याचा प्रयत्न करते. असं कधी होत नाही आपल्याकडे. शक्यतो बहिणी लग्न जुळवण्याचा, प्रेम जुळवण्याचा, घर जुळवण्याचा प्रयत्न करत असतात. पहिल्यांदा असं होतंय की एका <laughs> शोची हिरोईन एक लग्न मोडण्याचा प्रयत्न करते.
पण आणि प्रयत्न म्हणजे आकाश पाताळ एक करतीये त्याच्यासाठी की नाही नाही लग्न नाहीच व्हायला पाहिजे, हे असं तसं तसं वगैरे. सो तीच सगळी आत्ता गडबड चालू आहे तिची. आणि तिला अजून हेही माहीत नाहीये की युवराज सोबतचा जो माणूस आहे तो नक्की कोण आहे, गुलाब नक्की कोण आहे आणि त्यांचं एकमेकांमध्ये कनेक्शन काय आहे. खूप प्रश्नांची उत्तरं ह्या लग्नाच्या सिक्वेन्समध्ये बाहेर पडणार आहेत असं मला वाटतंय. की महासंगमच्या वेळेस जेव्हा कौशिकीवर हल्ला झाला तो कोणी केला, का केला, त्याच्यात कोण कोण इन्व्हॉल्व्ह होतं, किंवा आईच्या गुन्हेगाराचा शोध तर कंटिन्यू चालूच आहे, केदार त्याच्या वडिलांना शोधतो आहे, तो त्याचा शोध चालू आहे. सो ह्यातल्या बऱ्यापैकी पण नाही म्हणणार मी, पण ॲटलिस्ट एक दोन प्रश्नांची उत्तरं तर 100% यावेळेस प्रेक्षकांना मिळतील.
म्हणजे हिनेच सांगितलेत की खरं तर आपल्याला कोणते प्रश्न पडलेत आणि आम्हाला हे खरंच प्रश्न पडले. केदार सांग की काय करणार आहेस आता, तारिणीचीच साथ देणार आहे की थोडंफार आता लग्न देखील एन्जॉय करायचा विचार केलाय काव्यासोबत?
नाही नाही, मी तर ऑलवेज बॉसची साथच देणार आहे, तिची साथ कधी नाही सोडणार मी. बॉस जे म्हणणार ते मी करणार आणि बघूया काय गोष्टी रिव्हील होत आहेत ते, मला पण माहिती नाही आहे.
बिचारा स्वराज.
मला काव्याला विचारायचंय, खरं हे दोघं ऑफस्क्रीन कसे आहेत? म्हणजे आम्ही शिवानीला ओळखतो, केदार नेमका ऑफस्क्रीन कसा आहे खरं?
मी खरं सांगू का, दोघंही खूप कमाल आहेत. आणि शिवानीला तर, शिवानी मी आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये पण बोलले की शिवानी इतकी काळजी घेते ना सगळ्यांची, म्हणजे मला कधी कधी असं वाटतं ती मोठ्या बहिणीसारखीच काळजी घेते. आणि स्वराज पण असं फुल मस्ती असते आमच्या सेटवर, असं नाही आहे. आणि त्याला पण असं होतं, ए मी आज हे आणलंय, तू खाणार आहे का? किंवा माझं पण असं असतं, तुम्ही आणलंय हे, तुम्ही खाणार आहात का? तर काळजीपोटी सगळं असतं आणि आम्ही मस्ती पण करतो. ती तर ए काव्या चल ना पटकन असं वगैरे तिचं असतं. आणि माझं शिवाय तारिणी ते ये थांब ना येते वगैरे. आणि ती खूप कमाल आहे, तो पण खूप कमाल आहे. आणि आमचं खूप कमी दिवसात इतकं छान बॉन्डिंग झालंय.
I think ती लाड करणारी व्यक्ती ही आहे आणि या माणसाचे लाड होतात ओव्हरऑलच सगळ्यांकडनंच, म्हणजे आजीकडनं, हिच्याकडनं, आरती सगळ्यांचेच लाड करते, पण स्पेसिफिकली केदारचे लाड करणाऱ्या दोन व्यक्ती आहेत, ते म्हणजे ही आणि एक आजी.
भरपूर होतात सेटवरती. आजी हां,
की नाही नाही तू आलास का, पोचलास का, झोप झाली का, जेवलास का, अरे अच्छा लेट पॅकअप झालं का, अरे लवकर कॉल टाईम होता का, असं सगळं स्वराजचं चाललेलं असतं.
लाडका आहे मी फार.
येस, हे लाड किती आवडतात तुला?
खूप आवडतात. म्हणजे आजी पण काही जरी आणलं असेल तिने चिकन किंवा पदार्थ वगैरे वेगवेगळे, तर पहिले केदार आलाय का आज, केदारचं शूट आहे का, मग केदारला बोलवणार आणि ती देणार की खा हे.
हा, हो.
ही पण नूडल्स करून आणते, चिकन करून आणते, खूप काय करून आणते माझ्यासाठी. शिवानी पण माझे बऱ्यापैकी लाड पुरवते म्हणजे.
नाही, हे खोटं आहे.
<laughs> ही पण मला विचारते खाण्याबद्दल वगैरे.
हा, मी विचारते फक्त की हा मग ते मागवलं होतंस, ते कुठनं मागवलं होतंस?
हां, <laughs> एवढंच ते.
<laughs>
नाही, पण तारिणी ताई पण आम्हाला खूप खाऊ घालते आणि ती आता पुण्याला वगैरे गेली होती, ती आमच्यासाठी प्रॉपर सगळं सरप्राईज आणि सगळं केक वगैरे घेऊन आली होती.
हो.
तर ती खूप लाडपूर होते आमचे.
मला लग्नाबद्दल ऐकायचं तुझ्याकडनं. हे लग्न तू एकटी एन्जॉय करते कारण परिवारासोबत तू आहे आणि त्या दोघांचं ते वेगळे प्लॅनिंग सुरू आहे. किती लग्न एन्जॉय करते आणि काय काय घडणार आहे असं वाटतं?
मी लग्न यासाठी एन्जॉय करते कारण निशिताई गेल्यावर तिची रूम मला मिळणार आहे, तिचं सगळं सामान चोरायला मला मिळणार आहे आणि तिचे सगळे नेकलेस आणि नेल पेंट्स आणि मेकअपचं सामान, मग मला ते असं तिला बघून बघून असं नाही हे होणार. मला तिची रूम मिळणार आहे आणि मला घरात तसं वावरता येणार आहे. That's why मी लग्न एन्जॉय करते. आणि ते आहेच की निशिताईचं लग्न युवराजसोबत व्हायलाच पाहिजे, कारण त्याच्या मागचं काहीच आम्हाला माहीत नाही जे तारिणीताईला माहिती आहे. येस.
मला हे पण ऐकायचं, हे बहिणींची लग्न बोलते, ही बहिणींची भांडणं असतात ना, ती खूप एन्जॉय करणारी असतात आणि हे आम्ही मालिकेत बघतो आणि हे रिअल लाईफमध्ये पण होतं. असं कोण आहे ज्यांच्यासोबत भांडणात खूप मजा येते असं वाटते?
सेटवर की
सेटवर, ऑफस्क्रीन, खऱ्या आयुष्यात?
स्वराज.
अरे मी बहीण.
आम्ही दोघींनीही एकही मिनिट न दवडता. हा
का भांडतात या तुझ्याशी?
मी काहीच करत नाही, म्हणजे मी इतका गुणी मुलगा आहे ना, मी कोणाला काहीच बोलत नाही.
हा तोच प्रॉब्लेम आहे, तो खूप गुणी
हाच प्रॉब्लेम.
मी खूप शांत राहतो.
मुलगा आहे.
मी ऍक्च्युली खूप शांत आहे.
मला सांग, तू जर इतका शांत आहे तर कोणीतरी तुझ्यासोबत प्रँक केला असेल सेटवर, करतं कोण असं प्रँक?
भीम सर करतात आणि तो
भीम सरांचं खूप प्रेम आहे माझ्यावर. म्हणजे प्रँक असो,
म्हणजे नाही, भीम सरांचा तो खरंच लाडका आहे आणि त्यांचं त्यांचं चालू असतं, दोघांचं थोडंफार नोकझोक चालू असते सतत. सो वेगळं आम्हाला कोणाला प्रँक करायची गरज नाही पडत.
तर डिरेक्टरचंच प्रेम आहे म्हटल्यावरती काय म्हणजे
एक त्याच्यातली गोष्ट आवडते आणि नाही आवडत, हे दोघींना विचारणार आहे कारण तो लढ.
मी दिलं या प्रश्नाचं उत्तर आहे कशी आधी.
माझ्यातली
तुझ्यातलीच ना, माझ्यातली कशी सांगणार, तुझ्यातली.
चला इथेही सुरू झाले.
परत सांग,
अश्विनी सांगेल, अश्विनी सांग, मी विचार करते.
काय काय
माझ्यातली एखादी गोष्ट आवडते आणि नाही आवडत.
यातली एक गोष्ट आवडते आणि नाही आवडत.
नाही आवडत. ओके.
तू असं नाही आवडत.
आवडणारी गोष्ट अशी आहे की तो जेव्हा फोक
थांब ना.
काय झालं, तू काय सांगितलं होतंस ताई?
बोलतीये ती.
मला नाही. बरं, थांब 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 थांब.
अरे एक सांग रे, असं नको करू.
मला आवडणारी गोष्ट अशी वाटते की तो खूप फोकस्ड असतो जेव्हा काम करत असतो तेव्हा, खूप सायलेंटली सगळं एक करत असतो. आणि न आवडणारी गोष्ट आहे की जेव्हा केदारला आवाज देतात तेव्हा केदार नसतोच जागेवर. <laughs> केदार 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 असं होतं. बरं, जोपर्यंत आमची रिहर्सल आणि सगळं सुरू होतं तेव्हा तो तिथेच असतो आणि टेकच्या वेळा नेमका तो काहीतरी लेन्स किंवा काहीतरी लावायला जातो आणि असं होतं केदार केदार केदार. पण मला असं वाटतं ही न आवडणारी गोष्ट नाहीच आहे, कारण त्याच्या गरजा असतात त्या, त्याला लावायचं असतं लेन्सेस वगैरे. सो असं.
एकच सांगायची आहे. एकच.
ॲक्च्युली आवडणारी आणि न आवडणारी गोष्ट सेम आहे. आवडणारी गोष्ट अशी आहे की तो जेव्हा मूडमध्ये असतो ना त्यावेळेस तो खूप गप्पा मारतो, खूप गप्पा मारतो. आणि जेव्हा तो मूडमध्ये नाही, असं नसतं ॲक्च्युली कधी की तो मूडमध्ये नाही आहे, तो गप्पा मारण्याच्या मूडमध्ये कायम असतो. पण मला त्याच्यातली न आवडणारी गोष्ट ही आहे ना की तो ना खूप रिझर्व पण राहतो. सो उसको पता है कहाँ रुकना है और कहाँ शुरू होना है. तर तो असं आपल्याला असं वाटतं ना की हा आता हा बोलेल आणि हा आता आपल्याला कदाचित असं असं सांगेल का, तर तो बरोबर तिथे जाऊन थांबतो आणि तो त्या गोष्टींची उत्तरं नाही देत. सो सो ना त्याचं असं आहे की काम तो उत्तमच करतो, त्याच्याबद्दल मला काहीच त्याचा प्रॉब्लेम नाही. सो चांगली, पण ते असं होतं ना की माझी मैत्रीण म्हणून तो प्रॉब्लेम आहे. अदरवाईज बाहेरच्या जगात जर विचार करायला गेला तर तो त्याचा प्लस पॉईंटच आहे की त्याला माहिती आहे कोणाशी काय बोलायचं, किती बोलायचं आणि त्याला आपले लिमिटेशन्स माहिती आहेत. सो ही ऑफकोर्स त्याच्यासाठी ती सेम गोष्ट चांगलीही आहे, वाईटही आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.